नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एक अशी अभिनेत्री जिने एकाच मालिकेतून प्रचंड प्रसिद्धी मिळवली, मात्र आज या अभिनेत्रीला ओळखणे ही कठीण झालं आहे. ही अभिनेत्री म्हणजेच झी TV वाहिनीवरील सात फेरे या मालिकेतून प्रसिद्धीस आलेली सलोनी. मित्रांनो, झी टीव्हीवरील सात फेरे ही मालिका 2005 ते 2009 अशी तब्बल 4 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करत होती. या मालिकेमध्ये सलोनी ही भूमिका अभिनेत्री राजश्री ठाकूरने साकारली होती. राजश्रीसह अभिनेता शरद केळकर देखील या मालिकेत मुख्य भूमिकेत होता. या मालिकेमुळे अभिनेत्री राजश्री ठाकूर ही घराघरामध्ये प्रसिद्ध झाली, पण आता 19 वर्षानंतर तिचं संपूर्ण लुकच बदललं आहे, ज्यामुळे तिला ओळखणे देखील आज कठीण झालं आहे. राजश्रीला सिनेविश्वात फारसं यश मिळू शकलं नाही, त्यामुळे आता ती इंडस्ट्रीमध्ये फारशी सक्रिय नाहीये. राजश्रीने 2007मध्ये तिचा बालपणीचा मित्र संजय वैद्य यांच्याशी लग्न केले आणि 10 वर्षानंतर ती एका मुलीची आई झाली. तर तुम्ही सात फेरे ही झी टीव्हीवरील मालिका पाहिलेली का आणि या मालिकेमधील सलोनी तुम्हाला आठवते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.